Me Dr Satish Pattanshetti, laparoscopic and robotic surgeon, Jupiter Hospital, Pune येथे कार्यरत आहे. आज आपण अपेंडिक्स मध्ये सूज आल्यानंतर आपण ऑपरेशन करणं गरजेचं आहे का ह्याबद्दल चर्चा करू. तर अपेंडिक्स मध्ये सूज येणं हे खूप कॉमन गोष्ट असते. त्यामुळे प्रत्येक पेशंट ज्याला अपेंडिक्स मध्ये सूज येते त्यांना ऑपरेशन करून घ्यावं का? तर नक्कीच नाही. प्रत्येक पेशंट ज्याला अपेंडिक्स मध्ये सूज येते त्यांना ऑपरेशन करण्याची गरज नसते. अपेंडिक्सच्या सूज आल्यानंतर काय काय त्रास होतो हे आधी आपण समजून घेऊ. अपेंडिक्स मध्ये सूज काय येते हे पण समजून घेऊ. ज्यावेळी अपेंडिक्स हा एक आपल्या आतड्यांच्या मोठ्या आतड्याच्या पहिल्या भागात असतो, जो आधी पूर्वकाळी आपल्याला उपयोगाचा होता, पण आता आपल्याला अजिबात काही उपयोगाचा नाही. त्यामुळे त्याला वेस्टिजियल ऑर्गन, म्हणजे ज्या ऑर्गनचा आपल्याला उपयोग नाही म्हणून त्याला अपेंडिक्स असं म्हणतात. आणि appendix is a vestigial organ आणि त्याचा एकच उपयोग आहे की ते त्रास देतो तो, it's of only of nuisance value. तर मग त्या ऑपरेशन कधी करावं? प्रत्येक अपेंडिसायटिसच्या पेशंटला ऑपरेशन केलं पाहिजे का आणि कुठल्या पेशंटमध्ये करायला पाहिजे ह्या बाबतीत चर्चा करू. तर अपेंडिक्सला सूज काय येते? कारण त्याच्या जे तोंड असतं त्याला जर सपोज आपण कडक संडास होत असेल आणि त्या कडक संडासाचा एक छोटासा भाग त्या तोंडाला जर सपोज जाऊन अडकला तर मग त्या पुढच्या अपेंडिक्सच्या भागाला ती सूज येते आणि ती सूज आल्यामुळे तिथं जर इन्फेक्शन झालं किंवा ते अपेंडिक्स फुटलं तरच त्याचं ऑपरेशन करणं गरजेचं आहे. नाही तर बऱ्याच वेळा जर तुम्ही कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असल्यास कॉन्स्टिपेशनवर जर तुम्ही ट्रीटमेंट घेतली आणि फक्त माइल्ड सूज असेल तर त्याला ऑपरेशन करायची गरज भासत नाही. तर अशा पेशंटमध्ये फक्त औषध देऊन पण आपण ट्रीटमेंट देऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक पेशंटला अपेंडिक्सला सूज असेल तर जर ऑपरेशन सांगायचं असेल तर चुकीचं आहे. तर कुठल्या पेशंटला ऑपरेशन करायला पाहिजे आणि ते कसं कळतं? तर पहिली गोष्ट की बाबा अपेंडिक्सचा जो काही त्रास असतो त्याच्यामध्ये उजव्या बाजूला खाली पोटामध्ये उजव्या बाजूला खाली तुम्हाला दुखत असतं किंवा ती सुरुवात बेंबीपासून होते आणि ती हळूहळू उजव्या बाजूला जाते पोटाच्या, आणि त्याच्यानंतर त्या सूज असल्यामुळे त्याच्यामुळे पोटात उजव्या बाजूला पोटात दुखतं, तुम्हाला ताप येऊ शकतो, तुम्हाला उलट्या होऊ शकतात आणि सिव्हिअर पेन इन अबडॉमिन असतं. तर अशा पेशंटमध्ये ज्यावेळी पोटात उजव्या बाजूला दुखत असतं किंवा ताप येत असतो, नॉशा वॉमिटिंग असतं, अशा पेशंटनी डॉक्टरकडे जाऊन दाखवावं आणि त्याची शहानिशा झाल्यानंतर आधी सोनोग्राफी करणं फार गरजेचं आहे. सोनोग्राफीमध्ये जर अपेंडिक्सला सूज असेल पण जर फीवर नसेल आणि जर काही WBC count किंवा आपण ब्लड टेस्ट केल्यानंतर WBC count जर नॉर्मल असेल पण औषधं घेतल्यानंतरही जर पेशंटचं पोटाचं दुखणं कमी होत नसेल तर त्या पेशंट्सनी CT scan करून घेणं फार गरजेचं आहे. कारण CT scan is much more specific and sensitive for acute appendicitis. म्हणजे ज्यांना ज्यांना अपेंडिक्सची सूज होते किंवा इन्फेक्शन होतं, CT scan is a much better investigation. पण पहिल्यांदा आपण लगेच CT scan करून घेण्यास कधीच ॲडवाइस देत नाही. त्यामुळे पहिल्यांदा सोनोग्राफी करून घ्यायचं, औषधं चालू करायची, फीवर नसेल, जास्त नॉशिया वॉमिटिंग नसेल तर आधी औषधं चालू करायची. औषधं चालू केल्यानंतरही सपोज त्रास होत असेल तर मग CT scan करून घेणं गरजेचं असतं. CT स्कॅनमध्ये जर सपोज <clears throat> 1 सेंटीमीटरपेक्षा जास्त असेल किंवा 5 mm पेक्षा जास्त सूज असेल, तिथे इन्फेक्शन असेल, पस असेल, WBC count तुमचं 10,000 पेक्षा जास्त असेल, तुम्हाला वारंवार ताप येत असेल, तर मग अशा पेशंट्समध्ये ऑपरेशन करून घेणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये आपण हे ऑपरेशन आयदर टाक्याचं किंवा लॅप्रोस्कोपिक किंवा रोबोटिक ह्या तिन्ही पद्धतीनं करू शकतो. जर <clears throat> फुटलेलं जरी असेल, अपेंडिक्स परफोरेटेड असेल किंवा फुटलेलं जरी असेल, ज्यावेळी खूप सूज येते तर अपेंडिक्स हे खूप छोटंसं ऑर्गन असतं, ते सूज खूप येते, ज्यावेळी पस खूप होतं त्यावेळी तो फुटून जातो आणि ते फुटल्यामुळे तर अजून खूप जास्त दुखतं आणि पस पूर्ण पोटामध्ये पसरतो. अशा वेळी इमर्जन्सी ऑपरेशन करणं खूप गरजेचं असतं आणि ते ऑपरेशन दुर्बिणीतून ही शक्य असतं. प्रत्येक फुटलेलं अपेंडिक्स हे काय टाक्याचंच करायला पाहिजे असं अजिबात काही नाहीये. जर तुम्ही ज्युपिटर हॉस्पिटल मानिनी येथे आलात तर आम्ही दुर्बिणीतूनही सगळं ऑपरेशन आम्ही करून देऊ शकतो. 99% हे सगळे ऑपरेशन दुर्बिणीतूनच होतात. 1% जर खूपच आत चिकटा चिकटी असेल तरच हे ओपन करणं गरजेचं असतं, पण आधी दुर्बिणीतून प्रयत्न करणं हे खूप गरजेचं असतं. दुर्बिणीतून आत गेल्यानंतर आधी फुटलेला अपेंडिक्स आधी आपण आयडेंटिफाय करतो, बघतो, बेस ऑफ अपेंडिक्सला जाऊन आपण ते कट करतो व ते अपेंडिक्स बाहेर काढतो. प्लस पस जर काय पसरला असेल तर ते सगळं साफ करतो व तिकडे आपण साफ केल्यामुळे ते पेशंट लवकर बरे होतात. अशा प्रकारे हे जे काही ऑपरेशन आहे दुर्बिणीतून म्हणजे लॅप्रोस्कोपिक किंवा रोबोटिक ह्या दोन्ही पद्धतीनं करता येतात. लॅप्रोस्कोपीमध्ये फक्त 3 होलने आपण ही सर्जरी करतो. ह्या 3 होलमध्ये एक होलमधून आपण दुर्बीण टाकतो, 2 होलमधून आपण हे ऑपरेशन करतो आणि अपेंडिक्स त्याच्यातून बाहेर काढून आपण ते तपासला पाठवतो. रोबोटिक पद्धतीने पण सेम आपण 3 होलमधूनच करतो. फक्त रोबोटिक पद्धतीने केल्यामुळे तुमचं दुखणं कमी असतं, तुमचं पेनचं फॅक्टर कमी असतं आणि प्रिसिजन जास्त चांगलं असतं आणि it's a new technology. Robot पद्धतीनं जरी केलं तरी ऑपरेशन सर्जनच करत असतो, हे रोबोटच्या साह्यानं ते करत असतात. रोबोटला सर्जनच आदेश देत असतो की हे असं ऑपरेशन आपल्याला करायचं आहे म्हणून. So it is done with the help of a robot, done by a surgeon. So robotic व लॅप्रोस्कोपिक पद्धतीनंच हे अपेंडिक्सचे ऑपरेशन करायला पाहिजेत आणि हे सगळं डायग्नोसिस हे सगळं CT scan किंवा सोनोग्राफीमध्ये झाल्यानंतरच ऑपरेशन करायला पाहिजे. नाही तर बऱ्याच वेळा औषधानेच हे दुखणं माइल्ड appendicitis असेल तर औषधाने आधी प्रयत्न करून आपण बघायला पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपण निर्णय घ्यायला पाहिजे की ऑपरेशन करण्याची गरज आहे की नाही. If you have any queries or doubts about acute appendicitis का अपेंडिक्स ऑपरेशन करायला पाहिजे की नाही, then you can comment in the inbox and we shall reply back. Thank you.